नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला नाश्त्यासाठी anda paratha बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा एक मीडियम आकाराचा कांदा असा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. जेवढा होता होईल एवढा बारीक कापून घ्यायचा. आणि आपण काय करूया माहिती आहे का, ह्याच्यामध्ये आपण अंडे मी शिजवून साल काढून घेतलेले आहेत, हे खिसून घेऊया. एक अंडं खिसून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी अजून ना 2 अंडी खिसून घेणार आहे. एकूण आपण ह्याच्यामध्ये 4 अंडी खिसायची आहेत अशा पद्धतीने, किंवा तुम्ही हाताने जरी होत असेल बारीक तरी केलं तरी चालेल, पण असं खिसून जर घेतलं ना तर चालेल. आणि जर तुम्ही ह्याचा पिवळा भाग जर खात नसेल ना तर तो जरी काढला तरी पण तुम्ही चालू शकते. 4 अंडी बघा मी खिसून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण मी कुटून घेतलेला आहे. आणि हिरवी मिरची कोणती घेतली माहिती आहे का, ही पोपटी कलरची आहे बरं का, तिखटवाली नाही आहे. जर तुम्ही तिखट खात असाल तर तिखटवाली जरी टाकली तरी चालेल, आणि जर नुसती मिरची पावडर जरी टाकली तरी पण चालेल. त्यात टाकणार आहे मी थोडीशी हळद, धने जिरे पावडर 1 चमचा छोट्या आकाराचा, थोडासा एकदम मी अर्धा चमच्याला बी कमी असा चाट मसाला टाकलेला आहे, थोडासा जास्त टाकला तरी पण चालू शकते. चवीप्रमाणे मीठ, थोडासा टाकायचा गरम मसाला, छोटा अर्धा चमच्याला कमी असा मी गरम मसाला टाकलेला आहे. थोडासा मसालेसुद्धा तुम्ही जास्त कमी टाकू शकता. त्यात टाकणार आहे कलरवाली आणि तिखटवाली छोटा अर्धा चमचा मिरची पावडर, तिखटाप्रमाणे तुमचं साहित्य घ्या. हे कोथिंबीर टाकणार आहे, थोडीशी मी जास्तच घेतलेली आहे. त्याची बारीक बारीक कवळी देठं होती ती पण घेतलेली आहे. काय होतं माहिती आहे का, सकाळी नाश्त्याला काय करायचं असा प्रश्न पडतो, किंवा मुलांना टिफिनला काय द्यायचं असं प्रश्न पडतो. तर मग ह्याचा paratha जरी झटपट तुम्ही अंडी संध्याकाळी शिजवली आणि सकाळी paratha जरी केला तरी चालेल. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचे, एकजीव झालं पाहिजे. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे, चटपटी एकदम छान होईल. आता तुम्हाला सांगते, ह्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी पालक बारीक करून जरी टाकली तरी चालू शकते, म्हणजे बारीक कापायची एकदम, किंवा मेथी कापून टाकली तरी चालेल. मुलं काय होतात पालक मेथी अशा गोष्टी खात नाहीत, तर नुसती त्याची पानं पानं घ्यायची आणि बारीक कापून ह्यात मिक्स करून जरी टाकली तरी पण चालेल. थोडी थोडी टाकायचे सगळे. मस्त असं बघा मिक्स झालेलं आहे, एकदम चवदार आणि टेस्टी असा paratha होता. अंडा पराठ्याच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केल्यात, अशा पद्धतीने पण करून बघा किती छान झालेला आहे. आता आपण बनवायला घेऊया. आता पराठ्यासाठी बघा मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ कसं मळायचं, काय करायचं असं चपातीचे व्हिडिओ टाकलेले आणि खूप व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध तुम्ही मैदा जरी घेऊन जरी हा paratha केला तरी चालेल, नुसतं गव्हाच्या पिठाचा जरी केला तरी पण चालू शकते. आता छोट्या छोट्या गोळा घेऊया आपण. गोळा घेतलेला आहे बघा आणि त्याची वाटी करून घेतलेली आहे, थोडंसं पीठ लावलेलं आहे. अशी मोठी वाटी करून घ्यायची आणि असं भरून घ्यायचं, असं दाबून दाबून भरून घ्यायचं चांगलं. असं असं दाबलं की नाही बघा, असं वरती घेतलं की नाही की परत 1-2 चमचे भरायचं, जेवढं तुम्हाला भरता येईल तेवढं असं. हे बघा असं हलक्या हातानं.
अशा पद्धतीमध्ये एवढ्या हे जे ना 5-6 होतात बघा. मस्त बघा दाबून दाबून मी भरून घेतलेलं आहे. थोडंसं वाटलं तर ह्याच्यावर पिठाचा हात लावायचा, वरनं चिमूटभर पीठ जरी लावलं तरी चालतं. हे बघा अशा पद्धतीत वरती वरती घ्यायचं, जसं करल तसं. अजून भरलं तर भरेल बरं का. 4 ते 5 चमचे मी भरलेला आहे बघा याच्यामध्ये, कारण मी मोठाच करणार आहे, छोटा छोटा करणार नाही आहे. हे बघा असं वरती, तर हे काढलं तरी चालेल किंवा हे असंच जरी दुमतलं तरी चालेल. आणि काय करायचं माहिती आहे का, असं करताना मग कधी कधी हवा भरते, तर थोडंसं पीठ घ्यायचं हातावर आपल्या, वरनं खालनं पीठ घ्यायचं थोडंसं आणि मग हे असं असं करायचं, म्हणजे सगळीकडं ते साहित्य आपलं जे टाकलं आपण त्यामध्ये भरलं आहे ना ते जातं हे असं की असं. आणि आता लाटायला घेऊया. खाली असं पीठ घ्यायचं थोडंसं, वरनं पण घ्यायचं. आणि अशा गोष्टी काय आहे माहिती आहे का, हलक्या हातानं करायच्या, लय जोर लावून दाबून असं कधी करायचं नाही. तर जास्त भरलेलं तुमच्या तर लक्षात आलं असेल की ते भरले बघा हे. आता मी लाटून घेते बघा, मस्त असं लाटून घेतलेलं. अजून लाटला तरी पण चालू शकते. आणि सगळ्या साईटून बघा कोपऱ्यापर्यंत आलेला आहे सगळ्या बाजून असा, बघितलं का. अजून जरी मोठा केला तर तो मोठा होईल, पण मला एवढ्याच पाहिजे आकाराचा, गुबगुबीत एकदम जास्त भरले खूप छान लागतो. तवा ठेवला आहे बघा मी लोखंडाचा गरम करायला, आणि गरम झालेला आहे. खूप जणांची अशी कमेंट होते की लोखंडी का तव्यामध्ये चपाती हे होतात का, तर मस्त होतात. पण ह्याला कसं आहे माहिती आहे का, आता हा गरम झाल्यावर का हा जास्तच. आता ह्याच्यावर आपण टाकून घेऊया. गॅस कधी पण आपण असं जे करताना का नाही बारीक करून घ्यायचा, कारण एकदा गरम झाला का नाही की ह्याला बारीक करायचं. आपण कसं दुसरे जे असतात नॉनस्टिक वगैरे काय नाही, पण ह्याचं कसं असतं माहिती आहे का, लगेच गरम होतो, कडक होतो एकदम, मग तवा आपल्याला बारीक करायचा. आता गॅस करणार आहे मी मीडियम, कारण जास्त गरम झाल्यामुळे मी बारीक केला. आणि बारीक गॅसवर एकदम खरपूस भाजून घ्यायचं. आता हे मी तेल लावलेलं आहे, तुम्ही बटर लावून जरी भाजून मुलांना टिफिनला दिलं तरी पण चालू शकते. आपण आता भाजून घेऊया. 1 मिनिट झालेला आहे बघा, आपण आता पलटी करून घेऊया. बघा मस्त भाजलेला आहे. आता मग अजून भाजला पाहिजे होता, पण हा लोखंडीचा तवा असल्यामुळे मी लगेच त्याला पलटी केला. हे बघा सगळ्या साईडून दिसत असेल तुम्हाला, एकसारखा भाजला गेलेला आहे. थोडंसं तेल सोडून घेऊया. आता मस्त असा भाजून घेऊया बघा ह्याला. खालची साईड आपण भाजली का बघूया. हे बघा मस्त भाजले गेलेले आहे, सगळ्या साईडून एकसारखा भाजला गेलेला आहे. तर मध्ये बघा आपण मगाशी तेल लावलं होतं तरी थोडंसं कमीच होतं. एकदम गॅस करते बारीक, आणि बारीक गॅसवर थोडंसं आता एकदम भाजून घेते. एकदम क्रिस्पी असा झाला का नाही, कुरकुरीत थोडासा खायला मस्त लागतो. बघा हे जे वरचं आहे ना आवरण, ते जरा थोडंसं कडक झालं पाहिजे. मस्त बघा भाजून झालेला आहे. असा वरून असा थोडासा असा कडक झाला का नाही तर खूप मस्त लागतो बरं का. तर असा भाजायचा बघा किती मस्त भाजला गेलेला आहे. आणि खालची साईड पण बघा किती छान भाजली गेली आणि सगळ्या साईडून एकसारखा आपला भरलेला आहे. अशा पद्धतीने मी राहिलेलं करून घेते. तेवढ्या साहित्यामध्ये ह्याच आकाराचे शेम 5 ते 6 होतात. करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.